सह्याद्रीच्या कडेकपारीत हिरा मोत्यांसारखी माणसं जन्माला येतात आणि याच मातीत जिथे शिरायांचा अवतार झाला तिथे जन्माला आले ते सुभेदार तानाजी मालुसरे. एका साध्या मावळ्याचा पुत्र ते छत्रपतींच्या स्वराज्याचा ज्वलंत सुभेदार. तानाजीचा जीवन प्रवास म्हणजे पराक्रम, निष्ठा, निस्वार्थ आणि बलिदानाचा एक तेजस्वी अध्याय होय. नमस्कार मंडळी, क्रिएटिव्ह I प्रोडक्शनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वराज्याचे सुभेदार तानाजी मालुसरे यांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. आज त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण कोंढाण्याच्या या सिंहाची शौर्यगाथा जाणून घेणार आहोत. महाबळेश्वरच्या गोडवली गावात तानाजी काळोजी मालुसरे यांचा जन्म झाला. तानाजी आणि शिवाजी राजे हे केवळ बालपणीचे सवंगडी नव्हते, तर एकाच ध्येयाने प्रेरित झालेले दोन तेजस्वी जीव होते. त्यांच्या या दोस्तीत स्वराज्य नावाच्या तिसऱ्या मित्राची भर पडली होती. रांगड्या मातीत वाढलेल्या तानाजींनी शिवरायांच्या प्रत्येक मोहिमेत सिंहाचा वाटा उचलला. तोरणा किल्ल्याची पहिली लढाई असो, प्रतापगडावरील अफजल खानाचे पारिपत्य असो अथवा जावळीचे युद्ध असो, तानाजी नेहमीच महाराजांच्या खांद्याला खांदा लावून उभे राहिले. तानाजींच्या तलवारीला केवळ युद्धातच धार नव्हती, तर त्यांच्या निष्ठा आणि पराक्रमामुळेच महाराजांनी त्यांना सुभेदार हा महत्त्वाचा मान दिला. पुरंदरच्या तहानंतर Kondhana हा मोक्याचा किल्ला मुघलांच्या हाती गेला होता. हा किल्ला मुघलांसाठी महत्त्वाचा तळ होता, तर स्वराज्याच्या राजधानी रायगडासाठी कायमचा धोका. शिवाजी महाराजांना Kondhana परत हवा होता, पण त्याचा किल्लेदार होता उदयभान राठोड, एक क्रूर आणि शूर राजपूत सरदार जो बाराशे सैनिकांची मोठी शिबंदी घेऊन ठाण मांडून होता. Kondhana परत घेण्याचा बेत ठरला. त्याचवेळी तानाजी आपल्या सुपुत्र रायबाच्या लग्नाच्या तयारीत होते. रायबाचे लग्न ठरले असतानाच महाराजांकडून कोंढाण्याच्या मोहिमेची बातमी आली. राजांचा निरोप ऐकून एक क्षणाचाही विचार न करता आपल्या मुलाचं लग्न बाजूला ठेवून तानाजींनी आपली ढाल तलवार हाती घेतली आणि सिंहगडाच्या दिशेने धाव घेतली. आधी लगीन कोंढाण्याचे मगच रायबाचे हे त्यांचे उद्गार त्यांच्या स्वराज्यावरील निस्सीम प्रेमाची साक्ष देतात. चार फेब्रुवारी सोळाशे सत्तरची ती काळ रात्र. गडाला चोहो बाजूंनी नैसर्गिक खड्या उताराची तटबंदी होती. तानाजींनी सर्वात कठीण आणि कमी पहारा असलेली नैऋत्य बाजू निवडली, ज्याला आज तानाजी कडा म्हणतात. त्यांनी कडावर दोर टाकला आणि आपल्या मावळ्यांसह ते वर चढले. तानाजींसह केवळ पाचशे मावळे हे नव्वद अंशाचे आव्हान स्वीकारून कड्यावर चढले. वर पोहोचताच हर हर महादेवच्या गर्जनेत घनघोर युद्ध सुरू झाले. तानाजी आणि उदयभान यांची गाठ पडली. हे दोन सिंह एकमेकांवर तुटून पडले. लढता लढता तानाजींची ढाल तुटली, पण हा वीर योद्धा थांबला नाही. त्यांनी आपल्या डोक्यावरील शेला हाताला गुंडाळून लढाई सुरू ठेवली. अत्यंत थरारलेल्या या युद्धात तानाजी मालुसरे शहीद झाले, पण मरण्यापूर्वी त्यांनी उदयभानला यमसदनी धाडले. तानाजी खाली पडल्याचे पाहून मावळ्यांचा धीर सुटला, पण तेवढ्यात तानाजींचे बंधू सूर्याजी मालुसरे यांनी त्वेषाने पुढाकार घेतला. त्यांनी दोर कापून टाकले आणि मावळ्यांना माघार नाही, जिंका किंवा मरा असा आदेश दिला.
मावळ्यांनी नवी प्रेरणा घेऊन जोरदार हल्ला केला आणि अखेर Kondhana जिंकला. Kondhana जिंकल्याची वार्ता जेव्हा महाराजांना मिळाली आणि त्यासोबतच तानाजींच्या वीरगतीची बातमी कळली तेव्हा महाराजांचे मन हेलावून गेले. त्यांच्या मुखातून शब्द बाहेर पडले, गड आला पण सिंह गेला. हा किल्ला जिंकला पण स्वराज्याचा आधारस्तंभ कोसळला. महाराजांनी लगेचच कोंढाण्याचे नामकरण सिंहगड असे केले, जेणेकरून तानाजींचा पराक्रम आणि त्याग या गडाच्या नावात कायमस्वरूपी कोरला जाईल. सुभेदार तानाजी मालुसरे हे फक्त एक योद्धा नव्हते, ते स्वराज्यनिष्ठा आणि बलिदानाचे अखंड स्फूर्तिस्थान होते, ज्यांच्या पुण्याईमुळेच भगवा ध्वज डौलाने फडकला. आम्ही आजन्म या सिंहास वंदन करतो. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका आणि खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. क्रिएटिव्ह I प्रोडक्शनच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.